Ahilyanagar शहर पोलीस उपअधीक्षकपदी दिलीप टिपरसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नगर शहर विभागाच्या पोलीस उपअधीक्षक पदावर परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील उपअधीक्षक दिलीप टिपरसे यांची बदली झाली आहे. राज्याच्या गृह विभागाने नुकत्याच केलेल्या बदल्यांमध्ये राज्यातील सोळा उपअधीक्षकांची बदली झाली आहे. यात पंधरा परिवीक्षाधीन उपअधीक्षकांना नवीन नियुक्त्या दिल्यात. अहिल्यानगर जिल्ह्यात परिवीक्षाधीन कार्यकाळ पूर्ण केलेले उपअधीक्षक संतोष खाडे यांची बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे बदली झाली आहे. तर शहर उपअधीक्षक अमोल भारती यांची shirdi विभाग उपअधीक्षकपदी बदली झाल्यानंतर अहिल्यानगर शहरातील हे पद रिक्त होतं. या दरम्यान ग्रामीण उपअधीक्षक शिरीष वमने यांच्याकडे अतिरिक्त पदभार होता. त्यामुळे नगर शहर उपअधीक्षक पदासाठी अनेकांची नावं चर्चेत होती. अखेर अनुभवी अधिकारी दिलीप टिपरसे यांची येथे नियुक्ती करण्यात आली आहे. तर आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी उपअधीक्षक दिलीप टिपरसे यांच्यावर आता मोठी जबाबदारी असणार आहे. खून, खुनाचा प्रयत्न, दोन समाजातील तणाव, विविध आंदोलने, मोर्चे यामुळे अहिल्यानगर शहर उपविभाग कायम चर्चेत असतो. या सर्व आव्हानात्मक परिस्थितीत नगर शहरातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्याचं कठीण काम नव्यानं आलेल्या उपअधीक्षक दिलीप टिपरसे यांच्यासमोर आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.